नमस्कार मंडळी, जानेवारी महिन्यात झी मराठीवर एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेचं नाव शुभश्रावणी असून या मालिकेत अभिनेत्री वल्लरी विराज आणि अभिनेता सुमित पाटील हे कलाकार मुख्य भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र अशातच आता एक लोकप्रिय अभिनेता तब्बल 9 वर्षानंतर मालिकेत पदार्पण करताना दिसत आहे. मराठी मनोरंजन कला विश्वातील सर्वांचे लाडके अभिनेते लोकेश गुप्ते हे आपल्याला या मालिकेत प्रमुख भूमिकेत दिसणार आहेत. लोकेश गुप्ते यांनी तब्बल 9 वर्षानंतर छोट्या पडद्यावर पदार्पण केले आहे. अभिनेते लोकेश गुप्ते हे आपल्याला या मालिकेत प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहे. या अगोदर त्यांनी अनेक मराठी मालिकांमधून काम केले आहे. लोकेश गुप्ते यांनी या सुखांनो या तसेच आभास हा, वादळवाट, जुळून येती रेशीम गाठी अशा अनेक प्रसिद्ध मालिकेंमधून काम केले आहे. लोकेश गुप्ते यांच्याबरोबरच प्रसिद्ध अभिनेत्री आसावरी जोशी आपल्याला प्रमुख भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, ही नवी कोरी मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.